मी दुर्गेश्वरी प्रकाशराव अन्नारे, डेटा एंट्री ऑपरेटर, घरकुल विभाग, पंचायत समिती उमरी, गेली दोन वर्षापासून तिथे कार्यरत असून मला तिथं कुठल्याही प्रकारचं काम माझ्याकडे दिलेलं नाही. तिथले दुसरे ऑपरेटर बालाजी के केरबा कदम आणि आर गट विकास अधिकारी व्ही आर आरबटवार यांनी संगनमत करून मला दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी कार्यमुक्त केले आहे. परत कार्यमुक्त केल्यानंतर त्या त्यामध्ये ते मला म्हणतात, तू बदली करून जा, आम्ही इथं दहा वर्षापासून मी एकटाच आहे, मला टिकू देत नाही, असं बा बालाजी कदम मला म्हणतात. आणि आणि त्यात बी डी ओ म्हणतात की माझे आठ महिने राहिलेत, मला कमवून निघून जायचंय, मला हप्ते दे, तू तू लेडीज आहेस, तू एक महिला आहे म्हणून मला तिथे टार्गेट करण्यात येत आहे. गेली दोन वर्षापासून मला मानसिक त्रास तिथे होत आहे. जवळपास मी तू चांगलं तेवढंच काम कर, मग तुला चार्ज वगैरे देत नाही, आम्ही हप्ते देत नाही म्हणल्यावर, असं त्यांचं असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय त्यांनी ते- त्यांनी मला म्हणतात की त्यांनी मला म्हणतात की तुम्ही तू तू जर इथं तुला जर इथं टिकायचं असेल तर हप्ते द्यावं लागेल किंवा तुला आम्ही चांगलं तेच काम करावं लागेल, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी संगनमत करून मला कार्यमुक्त केलं. शिवाय मग सी ओ मॅडमच्या आदेशानुसार आणि पी डी साहेबांच्या सूचनेनुसार त्यांनी मला अ, बोगस नियुक्तीपत्र देऊन मला त्यांनी अ, फसवणूक फसवणूक करत आहेत ते माझी. आणि मला अजून पण जिल्ह्यावरून किंवा मा- कंपनीकडून मला अजून पण जॉईन केलेलं नाही, अशी मला आज माहिती भेटली. त्यानंतर त्यानंतर मी इथं कलेक्टर साहेबाला भेटायला आले होते, सी ओ मॅडमला भेटले, पण मला मला कोणी मला मला पंचायत समिती उमरीवरून कुणीच सहकार्य केलेलं नाही आजपर्यंत. मी किती वेळेस त्यांना बोलले, किती वेळेस म्हणलं मला चार्ज द्या, मला हे द्या, जिल्ह्यावरून सुद्धा मला सहकार्य करण्यात येत नाहीये. त्यामुळे मला लवकर याची याची गांभीर्याने दखल घेऊन मला लवकरात लवकर मला न्याय द्यावा अशी मी शासनाला विनंती करते.